नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. याआधीसुद्धा मी खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि त्या व्हिडिओला देखील तुमचा प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया ब्राह्मणी नऊवारी साडी कशी शिवायची आणि त्यासाठी घेतलेले आहे 1.5 मीटर अस्तर, नऊवारी साडी आणि लागणारी मापं. सीट आहे 42, उंची 35, बॉटम 14 आणि सीट 42 आहे तर त्याचा तिसरा भाग काढायचा आहे, म्हणजे 42ला 3ने भागायचा आहे. तर 42 भागिले 3 केले तर आपल्याला 14 हे उत्तर मिळालेले आहे आणि नऊवारी साडी शिवण्यासाठी आपण या 14 मापाचाच वापर करणार आहोत. तर बघूया साडीची कटिंग कशी करायची. त्याआधी आपण अस्तरचे दोन्ही पाय कटिंग करणार आहोत. तर अस्तरची 4 पदरी घडी घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही 2 पदरी घडी आहे आणि याची घडी ही 4 पदरी करून घ्यायची आहे. अस्तरची 4 पदरी घडी केल्यानंतर आपल्याला जो सेटचा तिसरा भाग मिळालेला आहे तोच आपण येथे वापरणार आहोत. आता ही 4 पदरी घडी केल्यानंतर आपल्याला एका बाजूने 4 मोकळे पदर दिसणार आहेत आणि एका बाजूने अस्तरची ही घडी दिसणार आहे. तर आता घडीच्याच बाजूने आपण 14 इंच हे माप घेणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने घडीच्या बाजूने 14 इंच हे माप घेतलेले आहे आणि ज्या बाजूने आपले मोकळे पदर आहेत त्या बाजूने आपण येथे 14 इंचावरती ही खूण केलेली आहे. त्यानंतर त्या 14पासूनच खाली पुन्हा 14 इंचावरती खूण करायची आहे आणि पुन्हा एकदा चेक करून घ्यायचे आहे की आपले आडवा भागसुद्धा 14 येतो आहे की नाही. आणि तो 14 आल्यानंतर पुन्हा 12 इंचावरती एक खूण करायची आहे आणि या 12 इंचावरतीच आपण सरळ रेषा ओढून घेणार आहोत. आता वरील मापसुद्धा आपलं 12 इंच येणार आहे आणि खालचे माप हे 14 इंच येणार आहे. तर या पद्धतीने आपण एल हा आकार येथे दिलेला आहे आणि यातच देणार आहोत गोलाई. आता बघूया उंची. तर उंची आहे 35 इंच आणि 35मध्ये आपण काही मिळवणार नाही, 35 हे जसेच्या तसे घेणार आहोत, कारण वरती आपली 2 इंचाची ही नेफापट्टी येणार आहे आणि 2 इंच नेफापट्टी आल्यानंतर आपली उंची ही बरोबर होऊन जाते. यानंतर बघूया बॉटम. तर बॉटम आहे 14 इंच आणि 14च्या निम्मे करायचे आहे. तर 14च्या निम्मे येते 7 इंच आणि मार्जिनसाठी 2 इंच. तर आता बॉटमचा जो पॉईंट मिळालेला आहे आणि सीटचा देखील जो पॉईंट मिळालेला आहे हे दोन्ही पॉईंट आपल्याला तिरक्या आकारात जोडून घ्यायचे आहेत आणि करायचे आहे कटिंग.
तर कटिंग केल्यानंतर आपल्याला हा भाग या पद्धतीने दिसणार आहे आणि वरती देखील येथे घडी आलेली आहे, त्यामुळे ही घडी देखील आपण कटिंग करून घेणार आहोत. तर ही घडी कटिंग केल्यानंतर आपल्याला दोन्हीही पाय तयार मिळणार आहेत. आणि आता यानंतर बघूया नऊवारी साडीची कटिंग कशी करायची. तर नऊवारी साडीचा सर्वात आधी कटिंग करायची आहे ती पदराची. तर पदर हा घ्यायचा आहे उंचीच्या दुप्पट अधिक अर्धा 18 इंच. तर त्यानुसार पदर घेतलेला आहे 35 आणि पुन्हा 35 आणि पुन्हा 18 इंच, म्हणजे उंचीच्या डबल अधिक 18. पदर कट देखील करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण पदराची कटिंग केलेली आहे. आणि यानंतर काय करायचं, जो आपला खांद्यावरचा पदर येतो डाव्या हाताला, तर तो खांद्यावरती घेऊन बघायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपल्याला पदर कोणत्या बाजूने पुन्हा कटिंग करायचा आहे. आणि जो खांद्यावरती येणारा पदर आहे आणि पायाचा खालचा पदर आहे या भागात आपल्याला तिरकी कटिंग करायची आहे. तर आता जो खांद्यावर येणारा पदर आहे तर येथे 12 इंचावरती एक खूण करून घ्यायची आहे आणि त्यानंतर खालच्या पायाच्या भागाला देखील उभ्या भागावरती 15 इंचावरती खूण करायची आहे. अशा पद्धतीने या दोन खुणा आपण करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित आणि सविस्तर समजेल. तर या पद्धतीने आपण खालच्या भागावरती देखील 15 इंचावरती इथे खूण केलेली आहे. आणि आता जो वरचा 12 इंचाचा पॉईंट आपल्याला मिळालेला आहे आणि खाली 15 इंचाचा पॉईंट मिळालेला आहे, तर हे दोन्ही पॉईंट आपल्याला तिरक्या रेषेमध्ये जोडून घ्यायचे आहेत आणि जोडल्यानंतर करायचे आहे कटिंग. कटिंग केल्यानंतर हा पदर आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. तर ही झाली आपली पदराची पूर्ण कटिंग तयार. आणि आता करूया दोन्ही पायांची कटिंग. तर जी शिल्लक राहिलेली साडी आहे त्यानंतर ही साडी घ्यायची आणि पुन्हा 35 इंच मोजून घ्यायचे आणि त्यामध्ये 6 इंच मिळवायचे, म्हणजे 35 अधिक 6 आणि हाच 35 अधिक 6 पुन्हा डबल घ्यायचा आहे. तर 35 आणि 6 घेतलेला आहे आणि येथूनच आपण पुन्हा घडी घालणार आहोत. तर दाखविल्याप्रमाणे सर्व मापं व्यवस्थित घ्यायचे आहेत. तर आपण 35 अधिक 6 आणि पुन्हा 35 अधिक 6 हे मापं दोनदा घेतलेले आहेत आणि करायचे आहे कटिंग.
तर कटिंग केल्यानंतर हा कापड आपल्याला या पद्धतीने मिळणार आहे आणि याची आता दाखवल्याप्रमाणे घडी घालून घ्यायची आहे. तर सुरुवातीला या पद्धतीने घडी घातलेली आहे आणि नंतर पुन्हा आडवी देखील घडी घातलेली आहे. तर ही घडी चार पदरी तयार केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने या कपड्याची चार पदरी घडी घातलेली आहे आणि यानंतर आपण जी अस्तरची पायाची कटिंग केलेली होती ती यावरती ठेवलेली आहे आणि या पद्धतीने फक्त काठाचा जो भाग आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्या साडीचे देखील दोन पायांची कटिंग आपण केलेली आहे. तसेच खालच्या बॉटमच्या पायाच्या जागेवरती साडीला कट मारून घ्यावा आणि वरती जो सीटचा भाग आहे तेथे देखील साडीला कट मारून घ्यावा. म्हणजे जेव्हा आपण साडीला पाय अटॅच करू त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की सीटचा भाग कुठून जोडायचा आणि बॉटमचा भाग कुठून जोडायचा. तर यासाठी हे दोन्ही कट मारलेले आहे आणि फक्त साडीचा काटच आपण इथे कटिंग करणार आहोत. तर या पद्धतीने आपल्या इथे दोन्ही पायांची कटिंग तयार आहे. आता साडीच्या पायाची कटिंग देखील आपण इथे केलेली आहे आणि यानंतर करायची आहे पाठीमागच्या दोन्ही काष्ट्यांची कटिंग. आणि चला तर मग बघूया पुढच्या साडीमध्ये या दोन्ही काष्ट्यांची कटिंग कशी करायची. तर आता जो साडीचा कापड आहे शिल्लक राहिलेला त्यातच आपण काष्ट्याची देखील कटिंग करणार आहोत आणि नेहमीप्रमाणेच उंची 35 आहे तर 35 इंचाचा भाग आपण येथे पुन्हा घेणार आहोत. तर 35मध्ये पुन्हा 5 इंच मिळवायचे आहेत आणि हा कापड येथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर 35 अधिक 5 इंच आणि कपडा कट करायचा आहे. तर आता हा कापड कट केल्यानंतर याची देखील पुन्हा आडवी घडी घालायची आहे. तर या पद्धतीने घडी घातल्यानंतर आपल्याला पाठीमागे दोन काष्टे असतात आणि आता या दोन्ही काठ आपल्याला इथे मिळणार आहेत. तर यावरती देखील सेम पाय जे अस्तरच्या पायाची कटिंग केलेली आहे तीच येथे आपण घेतलेली आहे. तर दाखवल्याप्रमाणे सर्व मापे व्यवस्थित घेऊन या पायाची देखील आपण कटिंग करून घेणार आहोत. तर या पायाची जशीच्या तशी आखणी करून घ्यायची आहे आणि तिरक्या भागानंतर आपण खालच्या साडीच्या कापडाला थोडासा गोलाकार देणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे ही सर्व मापे व्यवस्थित घ्यायची आहेत आणि करायची आहे कटिंग.
अशा रीतीने आपण दोन्ही पाय, पदर आणि मागच्या दोन्ही काष्ट्यांची कटिंग केलेली आहे. आणि आता राहिला तो पेशवाई काष्टा. तर शिल्लक राहिलेल्या साडीमध्ये या पेशवाई काष्ट्याची देखील आपण कटिंग करून घेणार आहोत. तर ती कशी करायची, चला तर मग बघूया. तर पेशवाई काष्ट्यासाठी आपण साडीचा हा कापड अडीच पट घेणार आहोत. म्हणजे आपली उंची 35 आहे तर एकदा 35 घ्यायचे, पुन्हा एकदा 35 घ्यायचे आणि पुन्हा 35च्या निम्मे 17.5 इंच घ्यायचे आहे. या पद्धतीने आपण पेशवाई काष्टा काढणार आहोत आणि हे माप पूर्ण झाल्यानंतर हा भाग देखील आपण कट करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण साडीचा हा भाग कटिंग केलेला आहे आणि आता करायची आहे ती उंची करायची आहे कटिंग. तर उंचीसाठी जो साडीचा पन्ह्याचा भाग आहे त्या बाजूने आपण इथे उंची घेणार आहोत आणि उंची आहे 35, तर 35 इंच घेऊन ही साडीसुद्धा एकसारखी 35 इंचामध्ये कटिंग करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपला पेशवाई काष्टा देखील आपण कट केलेला आहे आणि आता या साडीची कटिंग आपली पूर्ण तयार आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने आपण पदर, मागचे दोन काष्टे, पेशवाई काष्टा आणि दोन्ही पायांची कटिंग केलेली आहे आणि त्याचबरोबर अस्तरच्या दोन्ही पायांची कटिंग देखील इथे आपण केलेली आहे. तर या साडीची कटिंग आपली पूर्ण तयार आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.